या ठिकाणी उपस्थित माजी आमदार राजेश पाटील आमच्या भगिनी आपल्याला माहिती की अनेक दिवस आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या कुपेकर साहेबांच्या खाण्यासाहेब गोपेकर या ठिकाणी प्रमुख नेते मंडळी पत्रकार आणि विधान

दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची आता नगर परिषदमध्ये जर भारतीय दे जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसवर बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील कैद होते पाटील साहेब आमदार होते बाबासाहेब कोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्व श्रमेचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत मलाबद्दल आनंद आहे की त्या दिवशी बाबासाहेब तुम्हीकर संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा एकत्र राहील अशी मी काळ आता राहिल्या आमच्या नगरपालिकांतील कागद गणित आणि मुळमूड राजनमध्ये आजच संजय बाबा आठवले भारतीय जनता पक्ष यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय काल मी गटला असताना भारतीय जनता पक्षाचे सगळ्या नेते म्हणजे चर्चा झालेली आहे पण ते आता आमची मंडळी सांगत होती तिथे अंतिम टक्का झालेली आहे आणि मुळूला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र त्यांनी आघाडी भारतीय जनतापर्यंत आवड आहे ज्या ज्या ठिकाणी जनतेचा नंदा आघाडी करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून घे आणि नंदाबाई साथ घेऊन आपण आज राज विकास आघाडी स्थापन केलेली आहे एक प्रमुख कार्यकर्ता विद्यार्था म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना आशीर्वाद काही मोठं नाही जबाबदारी देणं त्यासाठी मी आज उभा राहिलो आपण सर्व आला मनापूर्वक आपल्या सर्वांचे आभार बनवून ही आघाडी जशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाला पाणी करते असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्याला चंगड नगर पंचायत पंचायतसाठी जिल्हा परिषद आता तर झालेला जिल्हा काही आता गडिंग्लज मध्ये तुमची पत्रकार परिषद आहे चंद्रडचा निर्णय होते गडिंग्लज शहराचं काय तेच म्हणजे बीजेपी बरोबर जायचं ना शरद पवार साहेबांनी सांगितलं तुम्हाला बीजेपी न सोडलंय तिथं मध्ये तुम्ही कबूलच केलं पण गडिंगलज मध्ये तुम्ही बीजेपीशी बीजेपीची नंदाबाबू नंदाबाबूकर उजव्या बाजूला बसले असताना राष्ट्रवादीची इथं काय असेल अहो दंत्रा शहरात त्याचा आशीर्वाद आहे शहरात गडिंगला नाही त्याचा आशीर्वाद आहे का शरद पवारांनी शाळेत केले की मूल जे ओबीसी होते त्यांनाच उमेदवारी द्यायच द्यायचं म्हणजे हा पवार गटाचा निर्णय